यशस्वी उद्योजकच्या या भागात आपले सहर्ष स्वागत. नवीन विषय, नवीन आशय आणि एक नवीन सक्सेस स्टोरी. मराठी माणूस आणि उद्योजकता हे समीकरण अलीकडच्या काळात फार प्रचलित झाले. नवनवीन औद्योगिक संकल्पना, स्थानिक उत्पादनांचे, खाद्यपदार्थांचे जागतिक स्तरावर औद्योगिकरण, नवीन आणि शाश्वत उद्योग व्यवस्थेची स्थापना या व अशा अनेक क्षेत्रात मराठी माणसाने छाप सोडल्याची उदाहरणे आहेत. अशाच एका पुण्यातील मराठी माणसाने आपल्या संकल्पनेतून आणि रुचीतून इतरांपेक्षा वेगळा मार्ग निवडून सुरू केलेल्या एका फारसी कॅफेची कहाणी आपण पाहणार आहोत यशस्वी उद्योजकच्या या भागात. कॅफे म्हटलं की काही काळापुरतं आपण स्वतःसाठी निवडलेला स्वतंत्र वेळ आणि त्यामध्ये अल्पोपहार हा आलाच. लोकांच्या याच गरजेला ओळखून आणि त्यांचा विशिष्ट कल जाणून संजय सपकाळ यांनी फेब्रुवारी 2025 मध्ये सुरुवात केली इराणी पद्धतीच्या कॅफे बनवाला अँड कंपनीची. बँकिंग क्षेत्रातील आपली नोकरी सोडून आपल्या आवडीच्या क्षेत्रात काम करण्यासाठी संजय सपकाळ यांनी याची सुरुवात केली. आनंदनगर मेट्रो स्टेशनजवळ प्रसिद्ध हॉटेल दुर्गाच्या शेजारी असलेल्या, अगदी रहदारीच्या ठिकाणी स्थित असलेल्या या कॅफे बनवालाची खासियत म्हणजे तिथले इराणी स्टाईल इंटिरियर आणि फारसी खाद्यपदार्थ. इराणी चहा, स्पेशल चहा, bun maska, grilled bun maska, bun omelette, bun cheese omelette, chicken keema, chicken biryani, butter chicken, cheese cake, coconut cake हे व असे अनेक खाद्यपदार्थ बनवालाच्या मेनू कार्डमध्ये पाहायला मिळतात. इराणी पद्धतीचे असूनही संजय सपकाळ यांनी खाद्यवैविध्यतेला विशेष महत्त्व दिले आहे. बाजारातील इराणी खाद्यपदार्थ देणारे अनेक कॅफे स्पर्धेत असूनही आपल्या अस्सल चवीतून आणि उत्तम सेवेतून संजय सपकाळ यांनी बनवालाचे वेगळेपण निर्माण
नमस्कार, माझं नाव मंदार नाईक. संजय सपकाळ जे कॅफे बनवाला अँड कंपनीचे जे मालक आहेत ते माझे 25 वर्षापासूनचे मित्र आहेत. हा व्यवसाय चालू करण्यामागचा उद्देश असा आहे की या परिसरामध्ये इराणी स्टाईल कॅफे आम्ही जेव्हा सर्वे केला तेव्हा इथे कमतरता होती आणि आम्हाला स्वतःला इच्छा होती की मराठी व्यावसायिक असूनसुद्धा ट्रेडिशनल वे ऑफ बिझनेस करण्यापेक्षा काहीतरी वेगळं करू, काहीतरी चॅलेंजिंग करू आणि जेणेकरून सोसायटीचा पर्पजसुद्धा सॉल्व्ह होईल आणि आम्हालाही मजा येईल. नवीन उद्योजक जर का कोणी काही इच्छा असेल करायची तर मी त्यांना एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही आयुष्यामध्ये डेअरिंग नाही केली तर तुम्ही व्यावसायिकरित्या यशस्वी होणं इम्पॉसिबल तर नाही, पण थोडं कठीण जाईल. डेअरिंग करा.
सुरुवातीला 20 लाखांची गुंतवणूक करून आज 2 महिन्यांनी कॅफे बनवाला हा ग्राहकांच्या पसंतीचा झाला आहे. बसण्यासाठी सुविधा, अस्सल चव आणि उत्तम सेवा या गुणांमुळे कमी कालावधीतच आपला ग्राहक वर्ग या कॅफेने तयार केला. 10 ते 12 जणांना रोजगार देऊन भविष्यात उत्तमोत्तम नफा मिळवून देण्याची क्षमता असणारा हा व्यवसाय आहे.